किंवा अल्फाईन फॅब्रिकवरती पाहिजे असेल किंवा रिऑन फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल, कॅम्ब्रिक कॉटन आहे, कॉटन आहे, इंडो कॉटन आहे, हर एक टाईपचे कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते, ते पण एका होलसेल रेटमध्ये. नेक किती छान पद्धतीने अट्रॅक्टिव्ह दिसतोय. आणि स्लीव्सची गोष्ट करू तर स्लीव्स तुमच्या समोरच आहे मित्रांनो. स्लीव्स तुम्ही बघू शकता पूर्ण कशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण स्लीव्स बघायला मिळणार मित्रांनो. अशा टाईपचे कलेक्शन तुम्हाला युनिक कलेक्शन अजित झोन प्रोव्हाइड करून देतं पूर्ण गॅरंटीसोबत तुमच्या कस्टमरांना. जसं मी तुम्हाला पूर्ण गॅरंटीसोबत तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगते, तसं तुम्ही तुमच्या कस्टमरांना गॅरंटीसोबत हे प्रोडक्ट या टाईपची डिझाईन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त होलसेल रेटमध्ये मित्रांनो. जर अशाच पद्धतीचे काहीतरी पॅटर्न्स आहे, एकदम एक से बढकर एक पॅटर्न्स आहे, तुम्ही पॅटर्न बघतच जाणार आहे मित्रांनो. जर यातून तुम्हाला कोणता सॅम्पल आवडत असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या कस्टमर किंवा तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही पाठवू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी काहीतरी युनिक कलेक्शन घेऊन आले. युनिक कलेक्शन म्हणजे तर काय, 365 दिवस चालणारं जे कलेक्शन असतं तेच युनिक कलेक्शन. कारण की यात ना कसली डिमांड असते, नाही याला कसला सीझनची गरज असते, तरी पण 365 दिवस कस्टमरांची फुल डिमांड आणि जे पण रेग्युलर ग्राहक असतात त्यांची पण खूप जास्त डिमांड असते. तर याच कॉन्सेप्टवरती मी आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे पूर्ण नाईट वेअरचा. नाईट वेअर म्हणजे की कसलं नाईटीचा, आणि ते पण फॅन्सी कलेक्शन मित्रांनो. आणि पूर्ण यात जर खास गोष्ट कसली तर यात मी तुम्हाला पूर्ण अल्फाईन फॅब्रिकवरती कशा पद्धतीने आम्ही यावेळेस डिझाईन लॉन्च केलेलं आहे किंवा जे डिझाईन तुमच्यासाठी आम्ही रेडी केलेले आहेत ते सॅम्पल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि या सॅम्पलमध्ये जर तुम्हाला काही पण प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला जर कसलेही क्वेश्चन्स विचारायचे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला एकदम छान दिसतोय. आणि याचे जे लायनिंगची गोष्ट करू, जी तुम्हाला इथे लायनिंग दिसते तर ती लायनिंग तुम्ही इथे बघू शकता पूर्ण रेड, आणि जो कलर आहे नाईटीचा तो पूर्ण ब्लॅक कलरमध्ये आणि थोडा मल्टी कलरमध्ये तुम्हाला इथे दिसतोय, डार्क कलरमध्ये. आणि जी लायनिंग केलेली पूर्ण रेड कलरच्या फॅब्रिकची लायनिंग तुम्हाला दिसते आणि तिचं एकदम छान आणि सुंदर लुक येतोय. त्यानंतर जे नेकची जी डिझाईन आहे त्यामध्ये तुम्हाला ब्लॅक कलरचं नेटचं फॅब्रिक तुम्हाला इथं दिसत असेल मित्रांनो अशा पद्धतीने. आणि स्लीव्सची गोष्ट करू तर स्लीव्स तुम्हाला डबल स्लीव्स इथे भेटणार आहे मित्रांनो, अटॅच स्लीव्स आहे आणि एकदम फॅन्सी आणि सुंदर लुक देतो त्या स्लीव्सचा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने काहीतरी स्लीव्सचा लुक येतोय एकदम चांगल्या पद्धतीच्या शेपमध्ये. या टाईपची डिझाईन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त होलसेल रेटमध्ये मित्रांनो. जर तुमचा होलसेल बिझनेस असेल किंवा तुम्ही बिझनेस स्टार्ट करत असाल किंवा होलसेलमध्ये माल घेऊन तुम्हाला रिटेलमध्ये परचेस करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता मित्रांनो. अल्फाईन हा असा एक फॅब्रिक आहे जिथे तुम्हाला 365 दिवस कसल्याही म्हणजे असा फॅब्रिक एक कॉटन तरी एक टायमिंगला खराब होऊन त्याचा कलर निघून जातो, बट अल्फाईन असा फॅब्रिक आहे ना ज्यात तुम्ही कसाही यूज करा, मशीनमध्ये वॉश करा नाहीतर कशाने पण वॉश करा, याला कसलीही म्हणजे कसलाच प्रॉब्लेम येत नाही. 12 महिने तुम्ही पूर्ण गॅरंटीसोबत तुमच्या कस्टमरांना, जसं मी तुम्हाला पूर्ण गॅरंटीसोबत तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगते तसं तुम्ही तुमच्या कस्टमरांना गॅरंटीसोबत हे प्रोडक्ट सेल करू शकता मित्रांनो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता लाईट कलरमध्ये किती छान पद्धतीने लाईट कलरमध्ये तुम्हाला सॅम्पल बघायला मिळतो मित्रांनो. आणि याची जी पायपिंग केलेली आहे, जी डिझाईन तुम्हाला इथे प्रिंट दिसतीये त्याच प्रिंटसोबत जो मॅच होणारा कलर आहे व्हाईट कलरचा, त्यावरतीची ही पायपिंग तुम्हाला दिसते. आणि तुम्ही नेकवरची जी डिझाईन आहे ती नेकवरची ती डिझाईन तुम्ही बघू शकता पूर्ण त्या सेम कलरमध्ये तुम्हाला नेटच्या फॅब्रिकवरती नेकची डिझाईन केलेली आहे आणि याला काहीतरी शो येण्यासाठी बटन्स लावलेले आहे. तर बटन्सही तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने बटन्सचा लुक येतोय आणि नेकची जी अट्रॅक्टिव्ह आहे, नेक किती छान पद्धतीने अट्रॅक्टिव्ह दिसतोय. आणि स्लीव्सची गोष्ट करू तर स्लीव्स तुमच्या समोरच आहे मित्रांनो. स्लीव्स तुम्ही बघू शकता पूर्ण कशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण स्लीव्स बघायला मिळणार मित्रांनो. अशा टाईपचे कलेक्शन तुम्हाला युनिक कलेक्शन अजित झोन प्रोव्हाइड करून देतो. आणि आजच्या तारखेत ना गर्ल्स किंवा जे पण लेडीज असेल, जे पण वुमन्स असेल किंवा जे पण नाईट वेअर सेल करत असेल ना, त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असेल की आजच्या तारखेत ना सिम्पल नाईटी कोणीच वेअर करत नाही. सगळ्यांना काहीतरी गळ्यावरती एम्ब्रॉयडरी वर्क पाहिजे असतं किंवा अल्फाईन फॅब्रिकवरती पाहिजे असेल किंवा रिऑन फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल, कॅम्ब्रिक कॉटन आहे, कॉटन आहे, इंडो कॉटन आहे, हर एक टाईपचे कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते, ते पण एका होलसेल रेटमध्ये. आता जर तुम्हाला असा प्रश्न वाटला असेल, काही जण आता आमच्यासोबत नवीन जुळले असेल तर त्यांना असं वाटत असेल की आपल्याकडे फक्त नाईट वेअरच आपण सेल करतो की काय, पण मित्रांनो असं नाही आहे. आपल्याकडे तुम्हाला वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज बघायला मिळतात. Sari, suit, lehenga, gown, crop top, म्हणजे लेडीजपासून अंडरगार्मेंटपासून तर किड्स वेअरपर्यंतचं ऑल कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतो होलसेल रेटमध्ये. तर हे कलेक्शन तुम्ही बघू शकता, नेकची जी डिझाईन दिलेली आहे किती छान पद्धतीने नेकची डिझाईन केलेली आहे आणि पूर्ण थ्रेड वर्क आहे. पूर्ण कॉफी कलरमध्ये तुम्हाला थ्रेड वर्क इथे बघायला मिळत आहे आणि डिझाईन तुम्ही बघू शकता एकदम छान आणि सुंदर. आता ज्या महिला घरून बिझनेस स्टार्ट करत असेल ना, त्यांना हा जो नाईटीचा मी जो तुम्हाला दाखवते हा सॅम्पल त्यांना खूप जास्त आवडला असेल. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला जर सॅम्पल आवडला आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपला हा पूर्ण जो सॅम्पल आहे किंवा हा प्रोडक्ट संपू नको जायला किंवा आउट ऑफ स्टॉक नको होऊन जायला, तर त्यासाठी आम्ही एक ऑप्शन दिलेला आहे. जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही अजित झोनला जॉईन होऊ शकता मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता पूर्ण अजित झोनच्या लोगोसोबत तुम्हाला अशा पद्धतीची पॅकिंग येते. अशा पद्धतीच्या पॅकिंगमध्ये तुम्हाला एकच डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता कलर चार्ट किती छान येणार आहे. नेव्ही ब्लू कलर येणार आहे, रेड कलर आहे, ग्रीन कलर आहे, ब्लॅक कलर आहे, अशा टाईपचे कलर तुम्हाला डार्क कलर मिळणार आहे किंवा लाईट चार्टसुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला लाईट चार्टसुद्धा तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. तर या टाईपचे कलर चार्ट तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. आणि सेटची गोष्ट करू तर सेट तुमच्या समोरच आहे, कशा पद्धतीचे तुम्हाला सेट भेटत आहे.
तर डिझाईन तुमच्या समोर आहे, एक से बढकर एक. तर मित्रांनो ही सर्व डिझाईन तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आता हा पॅटर्न तुम्ही बघू शकता, यामध्ये तुम्हाला ट्रिपल स्लीव्ज भेटत आहे. अशाच पद्धतीचे काहीतरी पॅटर्न्स आहे, एकदम एक से बढकर एक पॅटर्न्स आहे. तुम्ही पॅटर्न बघतच जाणार आहे मित्रांनो. जर यातून तुम्हाला कोणता सॅम्पल आवडत असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या कस्टमर किंवा तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही पाठवू शकता. आता जो हा सॅम्पल आहे यामध्ये तुम्ही बघू शकता आता प्रिंट, काही जणांना आता व्हिडिओमध्ये असं वाटत असेल की ही प्रिंट निघून जाईल, पण मित्रांनो तुम्ही याला कशाही पद्धतीने वॉश करा, कशाही पद्धतीने यूज करा, याची प्रिंट नाही निघणार. का? कारण तर हे आहे की ही पूर्ण डिजिटल प्रिंट आहे आणि नेकवरची जी डिझाईन आहे ना, ती नेकवरची तुम्ही डिझाईन बघू शकता किती छान पद्धतीने डिझाईन केलेली आहे आणि याला पूर्ण GPU लेसचं काम केलेलं आहे. GPU लेस अटॅच करून जो लुक येतोय ना नाईटीचा, एकदम सुंदर आणि एकदम छान लुक येतोय. तुम्ही लुकही बघू शकता किती छान लुक येतोय मित्रांनो. अशा टाईपचं कलर चार्ट तुमच्या समोर आहे. लाईट कलर चार्ट सुद्धा मध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तर या टाईपचे रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर रियॉन फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला कफ्तान अवेलेबल होऊन जाणार आहे. कफ्तान तुम्ही बघू शकता एकदम छान क्वालिटीचं तुम्हाला कफ्तान भेटणार आहे मित्रांनो. अशा टाईपची व्हरायटी तुम्हाला जर पाहिजे असेल, फॅन्सी कलेक्शन जर तुमचं नाईट वेअरचं शॉप असेल तर तुम्ही आत्ताच अजित झोनला जॉईन होऊन बिझनेस स्टार्ट करू शकता. हे तुमचं स्वप्नांचं दुकान आहे, कारण इथे येऊन तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकतात मित्रांनो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी अजून जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.